खेळाडूंना इकडे घेऊन या. उद्घाटनाचा कार्यक्रम संपल्यानंतर लगेच
ले.
बिहरा तार ना ज्ञान के नर पुसाले तारू साले हमारे कोई से।
अगोदर तिथूनच घ्या.
रिंकी दीदी, हाय कोई दे, हाय कोई दे, हाय कोई दे.
अंतर्गत नंदुरबार विभागाच्या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा आज इथं जी टी पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणात संपन्न होत आहेत. याप्रसंगी उपस्थित महाविद्यालयाचे प्राचार्य तथा कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य आदरणीय डॉक्टर एम जे रघुवंशी सर आज इथं उपस्थित झालेत. त्याचप्रमाणे महाविद्यालयाचे उपप्राचार्य एस पी पाटील सर, तसेच प्राध्यापक एस व्ही पाटील सर, उपप्राचार्य जी टी पाटील महाविद्यालय, तसेच माजी क्रीडा संचालक आदरणीय आय जी धामणे सर, त्याचप्रमाणे वरिष्ठ क्रीडा संचालक सोनवणे सर, त्याचप्रमाणे मोरे सर, बेडसे सर आणि सर्व उपस्थित इथे क्रीडा संचालक, निवड समिती सदस्य आणि इथं उपस्थित सर्व खेळाडूंचे सर्वप्रथम मी महाविद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर एम जे रघुवंशी सरांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं. तसंच या कार्यक्रमाचंही आपण दीपप्रज्वलनाने उद्घाटन करणार आहोत. त्याकरता समस्त मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी एक पूर्ण ट्रॅक कंप्लीट रनिंग करून येतील, त्यानंतर या क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन करतील.
स्लोली, व्यवस्थित. एक सुरू आहे ना ती.
हे जे क्रीडा ज्योत त्यामध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. पाच हजार मीटर धावणे या क्रीडा प्रकार प्रकारामध्ये तिचं कौशल्य सादर करते. अतिशय उत्कृष्ट खेळाडू. त्याचप्रमाणे आहे पावरा तारासिंग, हा पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचा खेळाडू आहे. नंतर आहे वसावे मीना रायसिंग, क्रॉस कंट्रीमध्ये विद्यापीठ खेळाडू आहे. वसावे पिंट्या चित्या हा क्रॉस कंट्रीमध्ये नुकताच यावर्षी खेळून आलेला खेळाडू आहे. हे सगळे खेळाडू ही क्रीडा मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यासाठी मशाली पर्यंत यावं. मी खेळाडूंना विनंती करतो की त्यांनी आदरणीय प्राचार्य महोदयांच्या हातामध्ये मशाल द्यायची आहे. नाही नाही हो जाएगा. क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या कडकडामध्ये या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं जाहीर करावं. महोदय, आपण
अंधार.
यूट्यूब पर आला यार कोणी है.
पण प्राचार्यांसोबत यावं.
चेजरा पूर्वी.
आपण
हम्म करा.
सर्व व्यासपीठावर मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी स्थानापन्न व्हावं.
बाय.
अतिथी देवो भव म्हणल्याप्रमाणे कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य टी जी पाटील सरांचं स्वागत घाटे सरांनी करावं. आर आर सोनवणे सरांचंही स्वागत एफ आर खांडेकर सरांनी करावं.
तो
डॉक्टर देवेंद्र धाकड सरांचंही स्वागत एफ आर खांडे नाही अध्यक्ष महोदय प्राचार्य डॉक्टर एम जे रघुवंशी सरांनी करावं असे त्यांना विनंती करतो.
गजमल तुळशीराम पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नंदुरबार
थे।
प्राचार्य महोदय आपल्या विद्यापीठाचं नाव लौकिक केलं आहे, तर मी आदरणीय प्राचार्य महोदय करतो की तिचा या निमित्तानं, या स- स्पर्धेच्या निमित्तानं सत्कार करावा. अतिशय उत्कृष्ट खेळाडू आहे, पाच हजार मीटर धावणे.
आहे. रिंकी पावरा एक अशी विद्यार्थिनी आहे जिने माझ्या महाविद्यालयाला नॅकमध्ये असेल किंवा विद्यापीठामध्ये असेल एक मानाचं स्थान प्राप्त करून दिलंय, त्याबद्दल तिचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आजचा हा जो क्षण आहे हा तुमच्या जीवनासाठी खूप महत्त्वाचा आहे. स्वतःमध्ये काहीतरी कलागुण जे काही आहेत ते दाखवण्याचं आजचा हा योग आहे. टेन्शन घेऊ नका, निरर्थक राहू नका, मला जमणार नाही या गोष्टी मनात आणू नका. जे इतरांकडे ते आपल्याकडे आहे, शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करा. तुमचं हे वय आहे, या वयामध्ये तुम्ही सर्व काही करू शकता. नाही की मला फक्त भाग घ्यायचा आहे, मला प्रतित्व सर्टिफिकेट घ्यायचं आहे, कदा असा विचार कदापि करू नका. किंबहुना मी पहिल्या दुसऱ्यामध्ये का नाही याचा विचार करा. शंभर टक्के झोकून द्या आणि आज जे तुम्ही कराल, जे चमकाल ते तुमच्या आयुष्याला नक्कीच कलाटणी देईल. आणि तुमचं केलेलं कार्य त्यामुळे या इथं जे स्टेजवर मंडळी बसली आहे यांच्यासाठी ती अभिमानाची बाब राहते. आणि हेच वय आहे ज्या वयामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या स्पर्धा आयोजन केल्या जातात. तुम्हाला माहित आहे की म्हाताऱ्यांच्या स्पर्धा कधी होत नाही. तुम्ही कधी शेगावला गेला असाल तर तिथे एक हत्ती बांधलेला असतो. तुम्ही बघितलं असेल त्या हत्तीच्या पायामध्ये छोटीसा दोरखंड असतो. हत्ती प्रचंड शक्तीचा आहे, एक प्रतित्व आहे, तुम्हाला माहित आहे, पण तो कधीही तो हत्ती तो दोरखंड तोडण्याचा प्रयत्न करत नाही. एक दिवस आम्ही त्या आहुताला विचारलं की बाबा या बलाढ्य शक्तिशाली हत्तीमध्ये इतकी ताकद की त्यांनी एक झटका मारला तर तो दोरखंड ताबडतोब तुटेल आणि तो मुक्त होईल. परंतु तो आहूत असा बोलला की सर, याला लहानपणामध्येच याच्या पायामध्ये मी दोरखंड बांधून देतो, त्यावेळेस तो खूप झटके मारतो पण त्याच्याकडून तो दोरखंड तुटत नाही आणि त्याच्या मनावर ते दडून जातं, बसून जातं की माझी एवढी ताकद नाही की मी तो दोरखंड तोडून जाईल. तो वयाने मोठा होतो तरी कधीही त्याची ताकद लावून झटका मारून तो दोरखंड तोडण्याचा प्रयत्न करत नाही, कारण त्याची तशी मानसिकता झालेली असेल. आमची अशी मानसिकता नसावी की रिंकी पावराच पहिली येते, आम्ही काय येत ते, आमच्यामुळे ती ताकदच नाही, मला ते जमणारच नाही. ही मानसिकता तोडा.
जसं तुम्हाला या वयामध्ये काही तुम्ही करू शकता, त्या प्रमाणामध्येच आज असा दिवस आहे तुमच्यासाठी की काहीतरी करून दाखवण्याचा, तुमच्या महाविद्यालयासाठी, तुमच्या परिवारासाठी, स्वतःसाठी आणि या विभागासाठी तो योग तुमच्या आज आलेला आहे. आपण शंभर टक्के द्यावं. मी तुम्हाला याच्यासाठी शंभर टक्के शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम माझ्याकडे घेण्यासाठी विद्यापीठ स्तरीय समितीने संमती दिली, त्यांचे आभार मानतो. या निमित्ताने ही सर्व मंडळी गोड चेहऱ्याचे मनाचे लोक इथं आले आहेत, त्यांच्या मनापासून इथं स्वागत करतो. कमी असेल ते आपण मनात ठेवावं, त्यासाठी माफी मागतो. परत परत शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. इधर तर या शंभर मीटर इव्हेंटचा एक हिट आपण इथं घेणार आहोत प्रमुख अतिथींसमोर. पहिली हिट चालू झालेली आहे.
उभरे बाहेर देखणे. हा.
सर्व खेळाडूंनी चारशे मीटर मध्ये सहभागी असलेल्या सर्व खेळाडूंनी स्टार्टिंग पॉइंटला रिपोर्ट करायचा आहे.
विभाग तो मेरा.
आता या
खेस खेस खेस.
आहे त्या ठिकाणी डॉक्टर देवेंद्र वाकर सर उभे आहेत.
आमशी भाई अरे
आमच्या जाऊन या मैं
या मुलीमध्ये ज्यांनी सहभाग घेतला आहे त्यांनी लवकरात लवकर लाल रेषेच्या ठिकाणी जायचं आहे.
आपो मुंदू ना.
सुतंत्र वेरी गुड है.
आई होय
बोले ते देखे देखे दौड़े तेरे फोने भाल भाल है.
वालतय.
शाबास.
सर्व स्पर्धक
हम्म.
पेपर के गए ना ते जानो ना ना यबो प्रॉब्लेम आई गई ना मामारा गई ना पण डॉक्टर
हम्म, नाही नाही मानकी.
तहा अग्निश में नमने ओडो हुई दिया मार्क्स
शंभर मीटर धावणे पुरुष स्पर्धेमध्ये सहभागी असलेला चौदा सत्तेचाळीस नंबरचा खेळाडू पाटील गणेश.
घंटा कोई भी माहिती की देवा इने काय ब्लॉक को गया गुड्डा खूप राव वाले का
चल.
सपोर्ट पैसे लागली आहे
काली यही पित्र यो हो.
मर चल. हात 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 लक्ष दे. चलत राहा.
सही कहा से युवा अकेडमी वाली.
चला पेलगो येतो.
आठशे मीटर धावणे, आठशे मीटर धावणे ज्या खेळाडूंनी सहभाग घेतला असेल त्यांनी रिपोर्ट करायचा आहे.
तिसरा तर
होय.
खेळाडू पोस्ट नंबर सव्वीस
ए खेचून चल, धीमे नको हो. खेचतोय येतोय मागे.
रुपा पद्धतशीर चाल. कॅच.
प्रसाद भोगे सर यांना रिपोर्ट करायचा आहे. दोनशे मीटर धावणे.
बेना दहा वाली है जात है.
कॅमेरामैन, यूट्यूब चैनल वाला, लेकिन ज्यादा लड़कियों पे फोकस करता है.
देख सकते हो, इवेंट के लिए आए हुए सब लड़कियां और.